आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
आपण पाहताय महाधुरळा.
माजी मंत्री धनंजय मुंडे, कृषी मंत्री कोकाटे यांच्या संदर्भात चर्चा सुरू असतानाच पुन्हा एक आता महायुतीवर तिसऱ्या मंत्र्यांच्यावर आता गंभीर आरोप झालेले आहेत. महायुती सरकारमधील मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आता अतिशय गंभीर आरोप झालेले आहेत. त्यांनी एका महिलेला विवस्त्र फोटो पाठवल्याचा आरोप सध्या सुरू झालेला आहे. विजय वडेट्टीवार आणि खासदार संजय राऊत यांच्यासह अनेकांनी त्यांचं थेट नाव घेऊन हा आरोप केलेला आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही आता गोरे यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. गेले अनेक वर्षे हे प्रकरण सुरू आहे. या प्रकरणात मंत्री गोरे यांना शिक्षाही झाली होती. त्यानंतरही हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील या महिलेला ते त्रास देत असल्याची तक्रार आहे. पोलीस ठाण्यातही या संदर्भात तक्रार झाले. मुख्यमंत्री, राज्यपाल यांच्याकडेही या संदर्भात निवेदनं आणि पाठवून तक्रार दिल्याचे समजते. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता महायुती सरकारमधील तिसरे मंत्री अडचणीत आलेले आहेत. एका मंत्र्याची विकेट पडली, दुसरा मंत्री वाटेवर आहे आणि आता तिसरा मंत्री वादग्रस्त ठरलेला आहे. एकूणच महायुती सरकारमध्ये गेल्या 2 महिन्यात 3 गंभीर घटना मंत्र्यांच्या बाबतीत घडल्यामुळं महायुती सरकार संदर्भातले प्रश्नचिन्ह वाढत आहेत. ज्या पद्धतीनं मुंडे यांच्या संदर्भात 2-2.5 महिने त्यांना वाचवण्याची भूमिका घेण्यात आली, त्यानंतर कोकाटे यांना न्यायालयीन पातळीवर दिलासा मिळाला. आता जयकुमार गोरे यांच्या संदर्भात काय होणार? सध्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळं अधिवेशनात हा विषय येणार आणि त्यामुळं आता नेमकं महायुती सरकार गोरे यांच्या संदर्भात काय निर्णय घेणार याची उत्सुकता वाढलेली आहे.